छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आता ही कोणत्या वाटेने येतात त्या वाट का आम्हाला दिसली नाही कधी. असा त्यांचा मोठा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. Chhagan Bhujbal यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही.
राऊत आणि अजित पवारांना नाही.
आता प्रश्न तुम्ही विचारा, काय तुमचा प्रश्न आहे?
अ, अ, Chhagan Bhujbal वाटेवरती आहे शिवसेनेच्या. मात्र त्यांचं म्हणणं आहे की मी अजित पवार सोबत नाही, मी राष्ट्रवादी सोबत आहे.
हं बघा, हे कालपासून जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे एक नेते, प्रमुख नेते छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आता ही कोणत्या वाटेने येतात त्या वाट का आम्हाला दिसली नाही कधी. Chhagan Bhujbal हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, त्याला एक कालखंड लोटला, एक जमाना लोटला. Chhagan Bhujbal त्यानंतर काँग्रेस पक्षात गेले. Chhagan Bhujbal त्यानंतर शरद पवार साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बराच काळ राहिले आणि सध्या ते अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. असा त्यांचा मोठा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. आपण जे म्हणताय त्या बातमीत आणि त्या अफवेत कोणतेही तथ्य नाही. Chhagan Bhujbal यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही. कारण तरी आता स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे, त्यांच्या काही भूमिका आहेत, त्या भूमिकांशी शिवसेनेचा भूमिका मेळ खाणार नाही, हा पहिला प्रश्न आहे. आणि Chhagan Bhujbal येणार, हा जाणार, तो येणार, अशा प्रकारच्या बातम्या उडवून पेरून अफवा पसरवून महाराष्ट्रात गोंधळ उडवायचा राजकीयदृष्ट्या. बाकी याच्या पलीकडे या बातमीला आम्ही काय महत्त्व देत नाही. Chhagan Bhujbal यांना आमच्याकडून कोणी भेटलेलं नाही. Chhagan Bhujbal यांना शिवसेनेचा कोणताही नेता भेटलेला नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही.
मनात त्यांच्या खतखत होती कुठेतरी दिल्लीला जावं, मात्र सुमित्रा पवारांना दिल्यामुळे
हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना, त्यांच्या मनातली खतखत ही त्यांच्या पक्षातली खतखत आहे, त्याच्याशी शिवसेनेचा काय संबंध आहे आमच्या? त्यांनी ती खतखत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे, त्यांचे आता नेते ajit pawar आहेत, त्यांचे नेते सुनील तटकरे आहेत पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत, त्यांच्या मनातली खतखत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे मांडली पाहिजे.
पवारांनी.